hagwane बंधूंच्या शस्त्र परवान्याप्रकरणी धक्कादायक माहिती पुढे येते. मामा सुपेकरांनीच खोट्या कागदपत्रांवर सही केल्याचं उघड झालंय. मामाचा आणखी एक कारनामा यातून पुढे आलाय. कागदपत्रांवर खोटा पत्ता आहे असं माहिती असताना सुद्धा सुपेकरनं hagwane बंधूंच्या कागदपत्रावर स्वाक्षरी केली होती. सुपेकर तेव्हा पुण्याचे तत्कालीन अपर पोलीस आयुक्त होते. आता या प्रकरणामध्ये सुपेकरांची चौकशी होणार का हा प्रश्न विचारला जातोय. hagwane यांना शस्त्र परवाना मीच दिला आहे हे म्हणणं चुकीचं आहे असं मात्र Jalindar सुपेकरांनी म्हटलं होतं, स्पष्टीकरण दिलं होतं. व्हॉट्सअप चॅटवरून त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं होतं. गैरसमजामधून बातम्या प्रसिद्ध होत आहेत आणि त्याचा मानसिक त्रास होतोय असं सुपेकर म्हणाले होते. दरम्यान शस्त्र परवाने देण्याचा अधिकार केवळ पोलीस आयुक्तांना असतो असंही त्यांनी यावेळी सांगितलं होतं. दरम्यान काय स्पष्टीकरण दिलंय सुपेकरांनी बघाच. हगवणेंना शस्त्र परवाना मीच दिला असं म्हणणं चुकीचं आहे. गैरसमजातून प्रसिद्ध होत असलेल्या बातम्यांमुळे मानसिक त्रास होतोय. शस्त्र परवाना देण्याचा मला अधिकार नव्हता असं त्यांनी म्हटलंय. तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्तांच्या परवानगीनंतर सही केली आहे असंही ते म्हणालेत.